श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1683व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध द्वितीया, मंगळवार, दिनांक 3 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 19/6/1993, बैठक क्रमांक 161. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 16 या भागातील पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, हल्ली समाजात खूप माणसांचं संतुलन बिघडलेलं आहे. हे संतुलन बिघडण्यासाठी काहीही कारणं त्यांना चालत असतात. लोकसंख्येच्या वाढीने व स्वतःची पात्रता न ओळखल्याने अनेक मोठाल्या अपेक्षा जीवनात केल्या जातात व त्या पूर्ण होऊ शकत नाहीत असे दिसले की मनुष्य बेचैन होऊन जातो. अशावेळी त्या माणसांना मनशांतीची, समाधानी वृत्तीची गरज असते. या गोष्टी केवळ उत्तम अधिकारी पुरुष गुरु म्हणून लाभले तरच शक्य होत असतं. परंतु असे योग्य गुरु लाभणे हे सुद्धा सगळ्यांच्या भाग्यात नसते. असे उत्तम गुरु खरे पाहता जन्मालाच यावे लागतात. असे योग्य गुरु लाभले तर केवळ त्यांच्या दर्शनानेच भक्तांच्या मनावर संस्कार होत असतात. भक्ताने मात्र निरपेक्ष सेवा करीत स्थिर होऊन स्वतःची प्रगती करून घ्यायची असते. गुरूंचे लक्ष सर्व दर्शनार्थींवर, भक्तांवर, शिष्यांवर तर असतेच, परंतु विशेषतः त्यांच्या सेवक वर्गाकडे खास लक्ष असते. जे सेवक स्वतःच्या सुखी जीवनातील अनेक गोष्टींचा त्याग करून केवळ गुरूंची सेवाच रात्रंदिवस करीत असतात, त्यांची काळजी श्री गुरुच वाहत असतात व त्यांचा उद्धारही करीत असतात. सेवक होणं काही सोपे काम नाही. सेवकांना सतत सावध राहून त्या चरणांची सेवा करावी लागत असते. सेवेमध्ये कुठेही आळस किंवा गाफीलपणा चालत नाही. सर्व कामं घड्याळावर मशीनप्रमाणे वेळच्या वेळी करावीच लागतात. त्यात काही चूक राहून गेली की त्यांचे काही खरं नसते.
भाग्यवान सेवकच कायम जवळ राहून सेवा करू शकतात. काही सेवक हे इतर भक्तांच्या प्रमाणेच काही काळानंतर काहीही निमित्ताने दूर फेकले जातात. हा प्रत्येकाच्या नशिबाचा भोग असतो. हा प्रकार कायम चालूच असतो. ईश्वरी शक्तीमुळेच कितीही अडचणी निर्माण या मार्गात झाल्या तरी गुरूंचे कार्य चालूच राहते व नवीन नवीन सेवक तयार होऊन सेवेत येत असतात. ज्यांच्या मनात दासाचे दास होऊन सेवा करण्याची बुद्धी असते तेच इथे कायम टिकून राहून सेवा करू शकतात व त्यांची प्रगतीही आपोआपच नंतर सर्वांगाने होऊ लागते. हे सर्व पूर्वीपासूनच असे चालत आले आहे. सेवकांची जशी सारखी परीक्षा असते तसेच शिष्यांच्याही बाबतीतही असते. भक्ताने गुरूंचे दर्शन किती वेळा घेतले तरी चालते, पण त्याने शिष्यत्व स्वीकारण्यापूर्वी अनेक वेळा विचार करावा. एकदा तुम्ही शिष्यत्व स्वीकारले की तुमच्या जबाबदाऱ्या वाढत असतात. शिष्यत्व मिळाले की ते टिकवणेही अवघडच असते. सर्वसाधारणपणे मोठे अधिकारी पुरुष हे कोणालाही शिष्यत्व देण्यास तयारच नसतात, कारण त्यांच्या एवढे असिधाराव्रत शिष्यांना पेलता येणं खूप कठीणच असते. त्यामुळे खूप वेळा असे अधिकारी पुरुष भक्तांना प्रथमपासूनच दूर ठेवतात व जवळ येऊ देत नाहीत. त्यातूनही कोणी भक्तांनी अगदी जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर त्या भक्तांना काहीतरी निमित्ताने स्वतःपासून दूर ठेवत असतात. भक्त खूप असतात, परंतु शिष्य म्हणून गुरूंची मान्यता एखाद्यालाच मिळत असते. आद्य शंकराचार्यांचे वेळी त्यांचे फक्त 4च शिष्य निर्माण झाले. पुढे त्यांना त्यांनी 4 मठांचे मुख्य म्हणून नेमले. शिष्य नेहमी मोजकेच असतात, परंतु अनुयायी खूप असतात. गुरुचरणांशी स्थिर झाल्यावर भक्त हळूहळू आध्यात्मिकदृष्ट्या प्रगत होऊ लागतो व शिष्यत्व आपल्याला कसे मिळेल याचा विचार करू लागतो. भक्ताच्या मनात जेव्हा अशा भावना येऊ लागतात तेव्हाच त्याच्या परीक्षेचाही काळ सुरू होतो व सारखे क्षणाक्षणाला त्याला शांतपणे निर्णय घ्यावे लागतात. जेव्हा भक्ताचे हृदय मृदू व कोमल होऊ लागते तेव्हाच त्याची प्रगती सुरू झाली आहे असे समजावे. गुरूंचे कार्य हे आमचे कार्य व गुरु आज्ञा हेच आमचे जीवन असे समजणाऱ्या भक्ताची प्रगती शिष्यत्वाकडे होत आहे असे समजावे. पूर्वीच्या काळाप्रमाणे मी तुम्हाला कोणालाही संसार सोडून इथे बोलवत नाही. तुम्ही संसारात राहूनही स्वतःच्या गरजा व हाव कमी करा आणि सेवा करीत राहा. आता माणसाचे आयुष्य कमी झाले आहे. पूर्वी ते 100 वर्षांचे मानले जायचे, ते आता 60 पर्यंतच मानले जाते. पूर्वीप्रमाणे मनुष्य जन्मात 4 आश्रम मानले तर प्रत्येक आश्रमासाठी 15 वर्षांचा काळ येतो.
तेव्हा आत्ता ज्यांची वये 50च्या आसपास असतील त्यांनी तरी आपल्या आयुष्यात आता योग्य बदल करून घ्यावा. माझ्या फक्त गुणांचे अनुकरण करा व आदेशांचे पालन करा, त्यातच तुमचे सर्वांचे हित आहे. तुमची मुले वयात आली असतील तर त्यांच्यावर जबाबदाऱ्या टाकण्यास सुरुवात करून तुम्ही निवृत्तीकडे वळा व संसारातून लक्ष काढून घ्या. त्यामुळे तुम्ही संसारात अधिक गुरफटून जाणार नाही. आपल्या आश्रमात गुरुपौर्णिमा, श्री दत्तात्रय जयंती व आद्य शंकराचार्य जयंती हे महत्त्वाचे उत्सव साजरे होतात. आपल्या आश्रमात फक्त कृष्णाष्टमीलाच जेव्हा रात्र भगवंतांचा जन्म होत असतो तेव्हा पूजा करीत नाही. इतर जयंती उत्सवाचे वेळी आपण त्यांची पूजा करतो, अभिषेक करतो, त्यांना पाळण्यात ठेवतो. सर्व काही पद्धतशीरपणे चालू असते. फक्त कृष्णाष्टमीलाच पूजा न ठेवण्याचे कारण म्हणजे त्यावेळी आपल्या आश्रमात खूप भक्त मंडळी जमा झालेली असते. त्या सर्वांना एकत्रपणे उत्सवाच्या वेळी व्यवस्थित बसता येते. तसेच भक्तांच्या त्या निमित्ताने गाठीभेटीही होत असतात. त्या रात्री आपण इथे श्रीकृष्ण जन्मावर आधारित कार्यक्रम, भजन, गायन, बासरी वादनासारखे कार्यक्रमही ठेवत असतो. तसे म्हटले तर जन्माचे वेळी उत्सव मूर्तीची पूजा आरती आपण सामुदायिकरित्या करीतच असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.